नमस्कार, मी Sanjay Sonawani. आजकाल जर आपण पाहिलं तर भारतीय जनता पक्षाचे काही नेते असतील, साधू असतील, साध्व्या असतील किंवा संघटना असतील, एकतर इस्लाम द्वेष कसा जास्तीत जास्त पसरवता येईल याचा आटोकाट प्रयत्न करत असतात. आता साध्वी प्रज्ञासिंग या bhopal मध्ये तीन दिवसापूर्वीच म्हणाल्या की परधर्मातील पुरुषाशी लग्न करत असतील तर त्या मुलींच्या तंगडी तोडून टाका, त्यांना तुम्हाला संस्कार करता येत नसतील तर त्यांना तुम्ही पळून जाता येईल अशी संधीसुद्धा देऊ नका, त्यांच्या फार अतिरेक व्हायला लागला तर तंगड्या तोडा. हे जे विधान केलंय की परधर्म म्हणजे त्यांना लव जिहादबद्दल बोलायचं असणार हे उघड आहे. आता धर्माधर्मातली प्रेम प्रकरणं, मुलगा असेल मुलगी असेल, ही काही जगाला नवीन नाहीत, आजही होत असतात. हिंदू मुली ख्रिश्चन मुलगा किंवा ख्रिश्चन मुलगी हिंदू मुलगा, मुस्लिम मुलगी हिंदू मुलगा, हिंदू मुलगी मुस्लिम मुलगा, अगदी आपण वरिष्ठ स्तरापर्यंत नटनट्यांपर्यंत सुद्धा हे चित्र पाहतोय. आणि आंतरजातीय आंतरधर्मीय विवाह होणं हे कोणत्याही सुबुद्ध समाजाचं एकमेव अत्यंत महत्त्वाचं लक्षण असतं की तुम्ही किती बहुसंस्कृतीवादी आहात, तुम्ही संस्कृतीकडे कोणत्या दृष्टीने पाहता आणि त्याच अर्थाने जगाकडे कोणत्या दृष्टीने पाहता. तुम्ही परधर्मातल्या मुलांशी जर मुलगी लग्न करत असेल तर तिच्या तंगड्या तोडायची धमकी देता, याचा उपदेश साऱ्या पालकांना करता आणि पालकांना त्यांना संस्कारी बनवण्याचं आवाहन करता. आता ही संस्कार नावाची जी गोष्ट आहे ना, ती काही वाईट नाही, परंतु संस्कार केले म्हणजे माणूस का मूल चांगलंच होतं असा काही नियम नाही. आणि दुसरी गोष्ट अशी की असा परजातीचा परधर्माचा तिरस्कार करायला लागेल, द्वेष करायला लागेल किंवा एक मनामध्ये एक विरोध निर्माण होईल अशा प्रकारची भावना मुलांच्या मनात निर्माण करणारे जर संस्कार असतील तर असे संस्कार नसलेले कधीही चांगले. परंतु संस्काराच्या नावाखाली या वैदिकवाद्यांनी एवढा उच्छाद मांडलेला आहे की त्यामुळं समाजामध्ये अगदी सहजपणे जगणं हे कठीण होत चाललेलं आहे. आता पुण्यातलाच एक दिवाळी पहाट नावाचा कार्यक्रम आपल्याला माहिती असेल, गेली सत्तावीस वर्ष तो चालू आहे. परंतु याच वैदिकवादी आणि स्वतःला हिंदुत्ववादी म्हणतात अशा संघटनांनी काय केलं, आक्षेप घेतला. कशावर घेतला की परधर्मातले पोरं तिथं येऊन मुलींची छेड काढतात. नंबर वन, त्याशी सत्तावीस वर्षात खरं एकही घटना घडलेली नाही. दुसरी गोष्ट अशी की ते कोणती हिंदी किंवा गाणी परधर्मातली गाणी गायली जातात असा एक आरोप केला गेलेला आहे. खरं म्हणजे हा असा आरोप करणं हे म्हणजे संकुचिततावाद, आपण किती नॅरो माइंडेड झालेलो आहोत याचं हे एक ठळक उदाहरण आहे. साऱ्या समाजाला असं संकुचित बनवायचंय, कुजलेलं बनवायचंय, एका विहिरीत डबक्यामध्ये त्याला राहायला भाग पाडायचंय, अशात हा प्रकार आहे. खरं म्हणजे दिवाळी पहाट हा कार्यक्रम पुणेकरांच्या संस्कृतीचा एक अविभाज्य भाग झालेला आहे. अनेक संगीत रसिक पहाटेच सारसबागेच्या मैदानावर जातात आणि दिवाळी पहाट साजरी करत असतात. परंतु यंदा संयोजकांनाच धमक्या दिल्या गेल्या आणि हा कार्यक्रम बंद पाडू असं हे केलं गेलं, तर पोलीस बंदोबस्तात संगीत अशी परिस्थिती यावेळेस आलेली आहे. म्हणजे आपण कुठे चाललो आहोत? आता तिसरी अत्यंत दुर्दैवी गोष्ट महाराष्ट्रात गेली तीन वर्ष घडते. नगर जिल्ह्यामध्ये गुहा नावाचं एक गाव आहे. तेथे एका इस्लाम साधूची, मुस्लिम साधूची तिथे दर्गा आहे, छोटा दर्गा आहे. तो पूर्वी कान्होबा या नावाचा हिंदू माणूस होता आणि त्याने नंतर इस्लाम धर्म सहाशे वर्षापूर्वी स्वीकार केला आणि तिथे तो गेल्यानंतर त्याचा दर्गा करण्यात आला. तेथे हे हिंदुत्ववादी लोक किंवा वैदिकवादी लोक गेल्या तीन वर्षापासून धुडगूस घालतायत. त्यांनी त्या दर्ग्याच्या ठिकाणी कानिफनाथांची मूर्ती नेऊन ठेवली आणि हा दर ही जागा ॲक्च्युली कान कानिफनाथांचं मंदिर होतं आणि हे मुस्लिमांनी मुस्लिमांनी बळकावलं आणि तिथे दर्गा केला असा त्यांनी दावा सुरू केला. एवढंच नाही, हा दावा इथेच थांबला नाही. हा दावा असा झाला की त्या गावातली जे काही मुस्लिम वस्ती होती त्यांच्यावर आर्थिक बहिष्कार घातला. त्यांच्याकडं काही विकत घ्यायचं नाही, त्यांना शाळेमध्ये प्रवेश द्यायचा नाही, त्यांच्यावर सर्व प्रकारच्या रीतीने एक वाडीत टाकणं ज्याला आपण म्हणतो, जी पूर्वी एक कुप्रथा होती, दुष्ट प्रथा होती, ती प्रथा तिथे जीवित झाली आणि गावातल्या मुसलमानांना गाव सोडायलाच भाग पडला, कारण जगण्याचे साधनच हातात हिरावून घेतली. खरं तर गेले सहाशे वर्ष तिथे या कान्होबा उर्फ बाबा हजरतचा उरूस होतो. त्यात आतापर्यंत हिंदू मुसलमान या उरुसामध्ये एकोप्याने आनंदाने सामील होत होते, उत्सव साजरा करत होते, उरूस साजरा करत होते आणि त्याला एकाएकी हे गालबोट लावण्यात आलं आणि ही पद्धती इथपर्यंत क्रूर बनली की वाळीतच टाकलं, आर्थिक व्यवहार बंद, सगळे व्यवहार बंद. म्हणजे या लोकशाही देशात कोणत्याही धर्माच्या माणसाला बरोबरीच्या नात्याने राहण्याचा पूर्ण अधिकार आहे. घटना सांगते तुम्ही समतेच्या नात्याने आपल्या नागरिकांशी वागाल, परंतु इथे खासदार ज्यांनी शपथ घेतली, घटनात्मक शपथ, की मी घटनेचं पालन करेल आणि घटनेचं पहिलं तत्व आहे समता. तो कोणत्या एका धर्माचा नसतो. ज्यावेळेस तो खा खासदार पदाची किंवा आमदार पदाची किंवा पंतप्रधान पदाची शपथ घेतो त्यावेळेस मी सर्वांचाच आहे अशी तो ग्वाही देत असतो एका अर्थाने. ही ग्वाही दिलेली असतानाही जर काही खासदार किंवा एकाच धर्माची बाजू घेऊन जर दुसऱ्या धर्माच्या विरुद्ध जर विवाद पेटवत असतील, वाद पेटवत असतील, तर हे कितपत योग्य आहे, हे खरं तर घटनाबाह्य आहे, हे आपण लक्षात घ्यायला पाहिजे. उलट्या तुम्ही कोणताही वाद जर निर्माण झालाच यदा कदाचित तर तो वाद कसा मिटवेल, सामंजस्याने कसा मिटेल आणि सलोखाने लोक एकत्र कसे राहतील हे पाहायला पाहिजे. म्हणजे एकीकडे आपण औरंगजेबाला दोष देतो, त्याने भेदभाव केला, हिंदूंवर जास्त अत्याचार केले असं आपण म्हणतो आणि ते काही खरंही असेल काही प्रमाणामध्ये, काही जास्त प्रमाणामध्ये ते काहीतरी खरं आहे. परंतु याचा अर्थ अकबराला तो नियम लागू होतो का, शहाजहानला तो नियम लागू होतो का? नाही होत. इतिहासात एखादी गोष्ट किंवा एखादी व्यक्ती अत्यंत दुष्टबुद्धीची निघते. या दुष्टबुद्धीच्या लोकांना जग कधीही चांगलं समजत नाही. परंतु आता भारतामध्ये ही दुसरी मोगलाई आलेली आहे, वैदिक वैदिकाई म्हणू आपण त्याला, मोगलाईच्या शब्दाच्या ऐवजी वैदिकाई, की काही करायचं आणि मुस्लिमांना जिथे जागा मिळेल तिथे त्यांना ठेचून मारायचं. शनिवारवाड्यात काय झालं याच्यावर आपण काल बोललोच आहोत. अगदी गोमूत्राने ती जिथे नमाज पडली ती जागा गोमूत्राने स्वच्छ केली. आता कोणताही मूत्र, कोणत्याही मूत्राने, कोणत्याही प्राण्याच्या मूत्राने एखादी जागा शुद्ध होते, पवित्र होते असा जो समज बाळगला जातो तोच मुळात अवैज्ञानिक आहे, अशास्त्रीय आहे आणि मुळात अधार्मिकही आहे. कारण मूत्र हे मूत्र असतं. सगळ्या मूत्रामध्ये पंच्याण्णव टक्के पाणी, अडीच टक्के युरिया आणि बाकी सगळे जे एन्झाईम्स वगैरे जे काही द्रव्य असतात ती, कारण ते वेस्ट is body waste. ते शरीरातले जे काही शरीराला न लागणारे, न पचणारे जे पदार्थ आहेत ते तुमच्या मलमूत्राद्वारे बाहेर टाकले जात असतात. त्या मूत्राचा वापर करून तुम्ही एखादी जागा पवित्र केली, शुद्ध केली असं कसं म्हणू शकता? खरं तर हे अत्यंत गैर आहे, चुकीचं आहे, परंतु ते होत आहे. आणि ते कोण करतंय? जे लोक करतायत त्यांनी घटनेची शपथ घातलेली आहे. म्हणजे या गुहा गावामध्ये जे वाद पेटवणारे हे शपथ घेतलेले लोकप्रतिनिधीच आहेत. त्यांनीच हा वाद पेटवला आहे, त्यांनीच गावकऱ्यांना चिथावणी दिली. आज गावात स्मशान शांतता आहे. गावातली पूर्वीची जी चहल पहल होती, जो काही एक उत्साहाचं एकोप्याचं वातावरण होतं, सलोख्याचं वातावरण होतं, ते पूर्ण भ्रष्ट झालेले आहे. आता Pradnya Singh म्हणतात मुलींच्या तंगड्या तोडा. आता धर्माधर्मांमध्ये, जाती जातींमध्ये आंतरजातीय विवाह होत असं एकीकडे समाजशास्त्रज्ञ आवाहन करत असतात की ज्यामुळे समाजामध्ये एक प्रकारचा बंधुभाव निर्माण व्हायचा प्रयत्न होईल. आता जाणीवपूर्वक प्रेमविवाह केले जाण्याची उदाहरणं आहेत, नाही असं भाग नाही, तो सगळ्यांनाच लागू पडतो, तो हिंदूंमध्ये सुद्धा लागू पडतो. हिंदूमध्येही काही जातीचे लोक वरच्या जात ज्यांना समजतात त्यांच्याशी विवाह करण्यासाठी आटोकाट प्रयत्न करत असतात. परंतु अशा लोकांची संख्या आहे किती? त्यांच्यामागे त्यांचे आर्थिक स्वार्थ असतात, सामाजिक प्रतिष्ठा मिळवण्याचे स्वार्थ असतात. असे जे स्वार्थी लोक आहेत हे दोन्ही बाजूंनी असतात. त्याच्यावर आपण सरसकट एकच गोष्ट सगळ्यांना लागू पडते, सब घोडे बारा टक्के असं जर म्हणायला गेलो तर मला असं वाटतं की आपलं बघण्याच्या दृष्टिकोनामध्ये बदल करण्याची आवश्यकता आहे. आपला बघण्याचा सध्याचा समाजाकडचा दृष्टिकोन अत्यंत दूषित झालेला आहे. आणि भारतामध्ये एकशे चाळीस कोटी लोक आपण राहतो. आम्ही भारताचे लोक, घटना आम्ही स्वतःला अर्पण केलेली आहे. आम्ही भारताचे लोक ही घटना कोणत्या देवाला, ईश्वराला, अल्लाला अर्पण केलेली नाही. याचा अर्थ असा होतो की शासनाला शासकीय पदावर असताना त्यांना कोणताही धर्म त्याची बाजू घेता येत नाही, त्यांनी धर्म पाळावा, पण त्यांच्या घरामध्ये रस्त्यावर येऊन दंगा पेटवायचा प्रयत्न करून किंवा बहिष्कार घालायची मागणी करून, चिथावणी देऊन बहिष्कार घालण्याची आणि मुलींच्या तंगड्या तोडा, ही काय भाषा? त्यांनी एक महिला ही भाषा वापरते कसं? मला वाटतं आपल्या समाजाचं पूर्ण डोकं फिरायला लागलेलं आहे. सावध व्हा सगळ्यांनो, सावध करण्याचा प्रयत्न करा, नाही तर आपण एका अशा खाईमध्ये जाऊन कोसळू की आपल्याला कुणीही वाचवायला येणार नाही, येऊ शकणार नाही. ना आपला देव, ना त्यांचा अल्ला, ना कोणाचा गॉड, ना कोणाचा वाहेगुरू तो वाचवायला येणार नाही, येऊ शकत नाही, येत नाही. हे बुद्धिवादी स्तरावरचं वास्तव आहे. श्रद्धा असेल तुमची, श्रद्धा ठेवा, अवश्य ठेवा, श्रद्धेचं पालन करा, पण आपल्या घरात करा. परंतु ही जात, हा धर्म यांना द्वेषाचं कारण बनवू नका. द्वेष कोणाला कुठेही नेत नाही, तो शेवटी विध्वंसाकडे नेतो, विनाशाकडे नेतो, हेच आपण लक्षात ठेवूया. धन्यवाद. आणि जमल्यास माझा चॅनेल सबस्क्राईब करा, प्रमोट करा, त्याला जास्तीत जास्त दर्शक कसे मिळतील हेही पहा, ही माझी विनंती आहे. धन्यवाद.